Ajunahi chandarat ahe - भाग दोन. त्या फोटोला जळताना पाहून त्याच्या चेहऱ्यावर एक असुरी हास्य उमटलं. आता पुढे. रात्री दोनच्या सुमारास आकाश रूममध्ये आला. वसुंधरा तशीच सोफ्याला टेकून झोपलेली. चेहऱ्यावर अश्रूंचे ओघळ दिसत होते. अशा कितीतरी रात्री तुला रडूनच काढायच्या आहेत, तयार राहा त्यासाठी, तो तिच्याकडे पाहत मनातच म्हणाला. लडखडत तो बेडवर येऊन बसला. त्याने बेडजवळच्या ड्रॉवरमधून एक फोटो फ्रेम काढली. प्रेमाने त्या फोटोवरून हात फिरवला. त्याचवेळी डोळ्यातले दोन थेंब त्या फोटोवर पडले. तो फोटो त्याने छातीशी घट्ट कवटाळला. जणू तो फोटो नसून त्याच्या काळजाचा तुकडा असावा, शरीराचा भाग असावा. जरा वेळाने त्याचं लक्ष त्या ड्रॉवरमध्ये ठेवलेल्या लेटरकडे गेलं आणि चेहऱ्यावरचे भाव झरझर बदलले. काही क्षणांपूर्वी ज्या डोळ्यांमध्ये अश्रू आणि दुःख होतं तेच डोळे सुडाची आग ओकू लागले. तू नको काळजी करूस, मी सगळ्यांचा बदला घेणार, अगदी सगळ्यांचा, आणि सुरुवात हिच्यापासून होणार, तो त्या फोटोकडे बघत स्वतःशीच म्हणाला, अगदी निश्चयी स्वरात. त्याने खालच्या ड्रॉवरमधून एक पिस्तूल काढली. मनात तर खूप होतं की साऱ्याच्या साऱ्या गोळ्या तिच्या मेंदूत घालून तिला आत्ता कंठस्थान घालावं, पण इतकं सहज मरण नव्हता देणार तो तिला. तिचा प्रत्येक दिवस तिला शाप वाटावा आणि प्रत्येक रात्र नरक यातना, बस एवढंच तर हवं होतं त्याला. म्हणून तर लग्न केलं होतं त्याने तिच्याशी, तिच्यावर सूड उगवायला. पण नेमकं कारण काय होतं या सुडामागचं? तू मरणाची भीक मागशील अशी अवस्था करून ठेवेल मी तुझी, तो तिच्याकडे बघत स्वतःशीच म्हणाला. त्यानंतर त्याने तो फोटो ड्रॉवरमध्ये नीट ठेवला आणि ती पिस्तोल लॉक करत जागेवर ठेवली. तिथेच बसून उशीला डोकं टेकलं, डोळे बंद केले. कितीही प्रयत्न केला तरी जुन्या आठवणी तिच्या फोटोसारख्या जाळून टाकता येत नव्हत्या. शक्यच नव्हतं ते. केवढा निरागस चेहरा, निष्पाप मन होतं तुझं. अशी कशी वागू शकलीस तू? का केलंस तू हे सगळं? त्याचेच तेच प्रश्न तो स्वतःला विचारत होता, पण उत्तर नव्हतं त्याच्याकडे. डोळे मिटल्या मिटल्या त्याचं मन त्याला भूतकाळाच्या पानांवर घेऊन गेलं. त्याची आणि तिची पहिली भेट, जी आजवर एक रेशमी आठवण बनून त्याच्या मनात कोरली गेली होती. त्याने नुकतंच बारावी करून कॉलेजला ऍडमिशन घेतलेली. हट्ट करून भावाकडून बाईक घेऊन मागितली. अगदी महागडी स्पोर्ट बाईक. त्याचा भाऊ सुद्धा त्याचा प्रत्येक लाड पुरवणारा होता. दादा प्लीज ना, मला बाईक हवी आहे, आकाशचा हट्ट सुरू होता. अरे घरात एवढ्या गाड्या असताना तुला कशाला हवी आहे बाईक, आणि ती पण स्पोर्ट बाईक? गाड्या आहेत, ड्रायव्हर आहे, तोच सोडेल आणि आणेल सुद्धा, त्याचा मोठा भाऊ म्हणजे सागर म्हणाला. आकाश म्हणजे जीव की प्राण होता त्याचा. दादा ड्रायव्हर तर अजिबात नको हं. अरे शाळेत असल्यासारखं वाटतं मला, रोज कोणीतरी सोडायला येणार आणि घ्यायला.
आकाश अगदी खोट्या खोट्या तक्रारीच्या सुरात म्हणाला. त्यावर सागर हसला. एवढा मोठा झालाय का तू? नको ना दादा, प्लीज. ते ड्रायव्हरचं वगैरे तर तू मनात सुद्धा आणू नको. शेवटी कसंबसं मनवलं त्याने सागरला बाईक घेऊन देण्यासाठी. सागर त्याचा मोठा भाऊ, त्याच्यापेक्षा वयाने तीन वर्षांनी मोठा होता, पण अंगावर पडलेल्या जबाबदाऱ्यांमुळे खूप लवकर समजूतदार झाला. आई वडील गेल्यानंतर तोच सागरची आई आणि बाबा दोन्ही झालेला. फायनली सागरने त्याला नवी बाईक घेऊन दिली आणि आकाश त्या दिवशी आपली नवी बाईक घेऊन कॉलेजमध्ये गेला. पावसाचे दिवस होते. रस्त्याच्या आजूबाजूला जरा चिखलही जमला होता. गाडी स्पीडमध्ये असल्याने तो चिखल उडला बाजूने जाणाऱ्या दोन मुलींच्या अंगावर. एक तर वाचली, पण दुसरीची ओढणी पार चिखलाने माखून गेली. अरे देवा, सगळी ओढणी खराब झाली, ती मुलगी चिखलाने माखलेल्या ओढणीला पकडत म्हणाली. पण तिच्या बाजूची तिची मैत्रीण, तिने लागलीच दुर्गेचा अवतार धारण केला. ए, आंधळा झाला का रे? गाडी चालवतो आहे का आणखी काही? विमान घेऊन आकाशात उडत असल्यासारखा काय करतोय? तिची मैत्रीण तरातरा समोर येत म्हणाली. पूर्वा, सोड ना, जाऊ दे, कशाला भांडण करतेस? ती मुलगी तिच्या मैत्रिणीला समजावत तिचा हात मागे खेचत म्हणाली. पूर्वाचा आवाज ऐकून आकाशने गाडी थांबवली आणि मागे वळून पाहिलं. त्याने नक्कीच मुद्दाम केलं नव्हतं ते. त्याला तर कल्पनाही नव्हती. तो आपल्याच धुंदीत गाडी चालवत होता. फिक्कट जांभळ्या रंगाचा कुर्ता, त्याच रंगाचा चुडीदार, पांढरी ओढणी, त्यावर त्या जांभळ्या रंगांची फुलं, लांब सडक केस, त्यांची गोवलेली सैलशी वेणी, गोरी नितळ त्वचा, कानातले मॅचिंग झुमके, अगदी साधी पण मनाचा ठाव घेणारी होती ती. वसुंधरा तिचं नाव. अगं सोडायचं काय? लोकांनी बघून नको का गाडी चालवायला? रस्त्यावर चालणारी लोक म्हणजे यांना काय किडामुंगी वाटतात का? पूर्वा काही ऐकत नव्हती. वसू, तू बस शांत, पण मी नाही सोडणार याला. पूर्वा तरातरा समोर जायला निघाली तसं वसुंधराने पुन्हा तिचा हात धरून तिला थांबवलं. पूर्वा, जाऊ दे ना, त्याने मुद्दाम नाही केलं. उडाला चिखल आता, पावसाचे दिवस आहेत. आता काय भांडण करणार का तू? ते सगळं सोड, पहिले मला सांग आता याचं काय करू? ती चिखलाने भरलेली ओढणी तिला दाखवत चेहरा पाडत म्हणाली. थांब जरा, हे घाल, म्हणत पूर्वाने तिच्या बॅगमधून स्कार्फ काढला आणि वसुंधराच्या गळ्यात टाकून व्यवस्थित सेट करून दिला. ती चिखलाने माखलेली ओढणी घडी करून तिने दुसऱ्या एका प्लास्टिकमध्ये टाकली. Thank you म्हणून म्हणून ना तू खूप आवडतेस मला. चल आता पटकन कॉलेजला जाऊया, नाहीतर उशीर होईल. वसुंधरा पूर्वाचे गाल ओढत तिला तिथून घेऊन गेली. थांबली असती तर नक्कीच अर्धा तास भांडली असती त्या चिखल उडवणाऱ्याशी. आकाश मात्र अजूनही ती गेली त्या दिशेला मंतरल्यासारखा पाहत उभा होता. तो कॉलेजमधून आला आल्यापासून आतापर्यंत फक्त मुली त्याच्याकडे वळून बघायच्या, पण आज पहिल्यांदा कुठल्या तरी मुलीने त्याच्या हृदयाची तार छेडली होती.
त्यानंतरचे त्याचे दिवस तर अगदी स्वप्नवत होते. तारुण्यात पाऊल ठेवलेलं पहिलं प्रेम, तिच्या येण्या जाण्याच्या वाटेत उभं राहणं, तिला चोरून पाहणं हेच सुरू होतं त्याचं. काहीसा देवदासच झालेला. पण मनातलं तिला सांगायची काही हिंमत होत नव्हती. तिने मोठ्या बापाचा बिघडलेला पोरगा असा समज करून नकार दिला असता तर? हीच भीती होती. म्हणून मग हे दुरूनच दर्शन सुरू होतं. पण असं असलं तरी लग्न करायचं तर हिच्याशीच. एक ना एक दिवस हिला पक्क मनवायचं, हा निर्धार अगदी पक्का झालेला त्याच्या मनात. त्याने एकदा तर निनावी पत्रही लिहिलं तिला, तिच्या मनातलं जाणून घेण्यासाठी. पण तिने ते पत्र फाडून तुकडे तुकडे केले त्याचे. त्यानंतर त्याने स्वतः तिला सांगायचं ठरवलं. पण दिवाळीच्या सुट्ट्यानंतर ती कॉलेजला आलीच नाही. कुणाला काहीच माहिती नव्हतं तिच्याबद्दल. त्याने बराच शोध घेतला पण तिचा कुठेच पत्ता लागला नाही. आणि एवढ्या वर्षानंतर तिच्याबद्दल कळलं. पण जे समोर आलं ते सारं अनपेक्षित होतं. अगदी त्याच्या कल्पनेच्या पलीकडलं. त्याने कधी स्वप्नातही विचार केला नव्हता. कधी काळी जिच्यावर जीवापाड प्रेम केलेलं, आज तो तिचं आयुष्य उद्ध्वस्त करायचं होतं त्याला. वसुंधरा अगदी पहाटेपर्यंत खाली जमिनीवर तशीच सोफ्याला टेकून झोपली होती. पहाटे कधीतरी तिला जाग आली तर अंग आखडून गेलेलं. ती सोफ्याचा आधार घेत कशीबशी उठली. तिच्या बांगड्यांच्या आवाजाने आकाशलाही जाग आली. त्याने त्याने चेहऱ्यावरून हात फिरवत जरा आळस दिला. बसला बसला झोपल्याने त्याचीही मान लागली होती. मानेला झटका देत त्याने समोर पाहिलं तर वसुंधरा तिची साडी नीट करून केस बांधत होती. तिला नजरेसमोर बघून रात्रभर त्याच्या डोळ्यांसोबत झोपलेले विचार पुन्हा जागे झाले. त्याने समोरच्या टेबलवरच्या ग्लासात पाणी ओतलं आणि तिच्याजवळ आला. त्याची चाहूल लागल्याने तिने मान वळवली. तोच त्याने ग्लासमधलं पाणी तिच्या तोंडावर फेकलं. तिचं अजिबात लक्ष नव्हतं आणि अपेक्षाही नाही नव्हती. हे एवढं अचानक घडलं आणि अगदी अनपेक्षित होतं तिच्यासाठी. तिने घाबरून मान वर करून पाहिलं तर आकाश रागाने तिच्याकडे पाहत होता. त्याला तसं पाहून ती आणखीनच घाबरली. जणू डोळ्यांनी गिळंकृत करून टाकणार होता त्याला तिला. हे पाणी तुझं झोप उडवायला होतं आणि तुझा माजही असाच उतरवेल मी. तुला काय वाटलं ग, बाहेर जगाला धो धोका देत फिरणारी तू मलाही गंडवशील? माझ्या नावाचं मंगळसूत्र बांधून तू परत एखाद्या निष्पाप माणसाला फसवायला, त्याचा जीव घ्यायला मोकळी, असंच वाटलं ना तुला? तो तावा तावाने द्वेषाने बोलत होता. तुझा हा भोळा चेहरा आणि डोळ्यातले अश्रू मला भुलवू शकत नाही. आता तुझी गाठ या आकाश इनामदारशी आहे. भोळ्या बावळ्या चेहऱ्याने तू जगाला फसवू शकतेस, पण मला नाही. तुला चांगलाच ओळखून आहे मी. तुझ्या प्रत्येक कर्माची शिक्षा मिळणार तुला आणि मी देणार ती. मी हा आकाश इनामदार. लक्षात ठेव, आजपासून तू श्वास घेणार तोही माझ्या मर्जीने. आणि हो, आपल्या दोघांचं संभाषण फक्त या चार भिंतीतच राहायला हवं. जर याबद्दल बाहेर कुणाला, स्पेशली आजीला कळलं ना तर तुझ्या बापाला ढगात पाठवेल मी, याद राख. एवढं बोलून तो तिथून निघून गेला. वसुंधरा मात्र तो गेला त्या दिशेने पाहतच राहिली. कथेचा दुसरा भाग कसा वाटला ते नक्की सांगा. कथा आवडत असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया लवकरच पुढच्या भागात. धन्यवाद.